हऱ्या.
बस जरा. काय झालं, असं तोंड का पाडलंयस?
अगं, माझी ताई शिक्षणासाठी पुण्यात असते. आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत तरी पण यायला नको म्हणते. का तर प्रवासाचा कंटाळा. अगं, महिना झाला पैसे साठवतोय तर तिची ववाळणी द्यायला, आणि आता ती नको म्हणते. आत्ताच वेळ द्यायना, लग्नानंतर काय विचारणार आहे ती मला?
तू काय ठरवलंयस मग?
आता तू बघ, इथून पुढे ना कधीच ववाळून घेणार नाही बघ तिच्याकडून.
अरे असं नाही बोलायचं रे. भावा बहिणीचं नातं हे जगातलं सगळ्यात सुंदर नातं. आता माझंच बघ ना, माझा दादा 3 वर्ष झालं भेटत नाहीये. फोन केला तर त्याला फोन सुद्धा लागत नाही. मला ना खूप आठवण येते त्याची. पण गेली 3 वर्ष मी त्याच्या फोटोलाच ओवाळतीये बघ. माणसं लांब गेली ना की त्यांची किंमत कळते. आणि त्याची पण त्याच्यात काहीच चूक नाही रे. आर्मीत आहे ना माझा दादा. आणि तुला माहितीये आर्मीवाल्यांचं आयुष्यच तसं असतं. तो तिकडे थांबलाय ना म्हणून आपण इकडे दिवाळी साजरी करतोय. या गोष्टीने मला खूप प्राऊड फील होतं बघ. आणि तसं पण पुणे कुठे जास्त लांब आहे. ताईला वेळ नाही तर तू जाऊन यायचं ना. जायचं, तिच्याकडून ओवाळून घ्यायचं. तिला नाही जमत आहे तर तू जप हे नातं. आयुष्यभर हे नातं जपण्यातच सगळं काय अरे.
बरोबर आहे ताई तुझं. आता मीच जातो बघ तिच्याकडे. हा.
दादा, विश्वास.
ताऊताई, तुला भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
का ग, तुला वाटलं ना दादा आहे म्हणून? खूप आठवण येते दादाची. अगं, तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? हे काऊताई, मी आत्ता डोळ्याला धरलं तर डोळ्यात बोटं गेली का माझी?
नाही रे विश्वास, 2 दिवसापूर्वी दादाला कॉल केला होता. तो म्हणाला यावेळी पण मला यायला जमणार नाही भाऊबीजेला. तू काय कर, दिवा लाव आणि त्याला ओवाळ. याआधी तो असं कधीच बोलला नाही रे. आणि नंतर त्याचा फोन पण लागत नाही. मला लई टेन्शन आलंय बघ.
काऊताई, तू अजिबात लोड नको घेऊ. आपले जवान देशाचे संरक्षण करतायत म्हणून आपण इथं आनंदात दिवाळी साजरी करतोय. ते बोलतात ना, एक फौजी म्हणजे लाख फौजी. दादा बोलला ते अगदी बरोबर आहे. एक दिवा आपण लावला तर अख्खा देश उजळवणार आहे. मी पण ताई घरी एक दिवा लावणार आहे आणि त्या एक दिवाने अख्खा देश उजळणार आहे. आपल्या या देशातील फौजींना माझा सल्यूट आहे.